महेश मांजरेकरांनी तुमच्यावर चित्रपट का काढला नाही, असा प्रश्न Khupte tithe Gupte या मराठी कार्यक्रमात अवधूत गुप्तेंनी राजसाहेब ठाकरे यांना विचारला. तेव्हा ते काय म्हणाले ते जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. मराठी गायक आणि संगीतकार Avdhoot Gupte प्रसिद्ध टॉक शो Khupte tithe Gupte घेऊन आले आहेत. या कार्यक्रमात नुकतीच राजसाहेबांनी हजेरी लावली. अवधूत गुप्तेंनी विचारले की महेश मांजरेकरांनी तुमच्यावर अजून चित्रपट का नाही बनवला?
तुमच्यावर सिनेमा काढावा असा वाटला नाही.
त्यावर राजसाहेब म्हणाले,
ते नसेल मटेरियल तसं.
अरे काय सांग
त्यावर Avdhoot Gupte म्हणाले,
साहेब, तुमचं आयुष्य, आपकी जिंदगी इतनी लंबी नहीं, इतनी बड़ी भी है की तुम्ही वेब सिरीजच सुरू करा, त्याचे त्याचे सीझन्स होत राहतील तुमच्या बरोबर.
जर तुम्हालाही वाटत असेल की राजसाहेबांवर वेब सिरीज व्हावी तर नक्की कमेंट करा आणि पाहत रहा Marathi Review.